हे बघा, मी आज तुम्हाला कढी पकोडे कसे बनवायचे ते दाखवते. हे बघा, मी इथे एक छोटा कांदा बारीक बारीक कापून घेतला आहे. आता ह्यामध्ये मी थोडी कट केलेली कोथिंबीर घालते, बेसन पीठ घालते. हे बघा, थोडासा ओवा घातला आणि एकदम थोडासा हा खाता सोडा. हे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, चवीनुसार मीठ घालते. आता ह्याला आपण भिजवून घेऊ. थोडं थोडं पाणी घालून भिजवून घेते. हे बघा, आता आपलं भिजून झालेलं आहे. तोपर्यंत आपण कढीचं काढून घेऊया. हे बघा, मी हे कढीचं साहित्य काढून घेतलं आहे. हे बघा, कच्चे शेंगदाणे आहेत, हिरवी मिरची आहे. हिरवी मिरची आपल्याला जेवढं तिखट लागतं तेवढे तुम्ही घेऊ शकता. थोडे जिरे आहेत, लसूण आहे, अद्रकचे दोन तुकडे आहेत आणि स्वच्छ धुतलेली कोथिंबीर आहे. हे कढीपत्ता आहे आणि हे मी फ्रेश दही घेतलं आहे. ह्याला पण मी मिक्सरला फिरवून घेत आहे. आता आपण हे मिक्सरला काढून घेऊया. हे बघा, हे पूर्ण एकत्र मी मिक्सरला काढून घेते. हा कढीपत्ता आपल्याला फोडणीसाठी लागतो. हे दही पण मी ह्याच्यामध्येच घालून घेते.
आता आपण ह्याला मिक्सरला काढून घेऊया. हे बघा, मी हे मिक्सरला वाटून घेतलं. जास्त बारीक करायचं नाही. हे बघा, जाड जाडच ठेवलेलं आहे. आता मी ह्याला एका पातेल्यामध्ये काढून घेते. हे बघा, थोडं पाणी घालते. आता ह्यामध्ये बेसन पीठ घालते. ह्याला एकत्र बनवून घेऊ. हे बघा, हे एकत्र झालं आहे. तोपर्यंत आता आपण भजे करून घेऊया. हे बघा, आपलं भज्याचं पीठही छान भिजलेलं आहे. आता आपण आधी भजे करून घेऊ. हे बघा, मी गॅस पेटवते. ह्यामध्ये तेल घालते. आता आपलं तेल छान गरम झाल्यावर आपण त्यामध्ये भजे घालू. हे बघा, आपलं तेल आता तापलेलं आहे. ह्यामध्ये आपण भजे टाकूया. आता ह्याला पलटी करू.
हे बघा, छान असे लाल झालेले आहे. ह्याला आपण आता काढून घेऊया. मी गॅस थोडा कमीवर केला आहे. आता ह्याला काढून घेते. आता आपण आणखी हे राहिलेले पण बनवून घेऊया. हे बघा, आपले भजे झालेले आहे. आता आपल्याला कढी पण ह्याच कढईमध्ये टाकायची. मी हे तेल कमी करून घेते आता. हे बघा, मी पूर्ण तेल काढलेलं आहे. कढीसाठी जास्त तेल लागत नाही म्हणून हे बघा थोडंच ठेवलेलं आहे. आता आपण कढी बनवूया. हे बघा, कढीसाठी मी इथे मोहरी, जिरे, चवीनुसार मीठ, हळद, कढीपत्ता आणि छोटी छोटी काटलेली कोथिंबीर. चला आधी आपण मोहरी घालू. हे बघा, मोहरी छान तडतडलेली आहे. ह्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे घालू. जिरे पण छान फुलले आहेत. आता आपण कढीपत्त्याचे पाने घालूया. अर्धा चमचा हळद पावडर आणि ही छोटी छोटी कट केलेली कोथिंबीर.
आता आपण हे कढीचं बनवलेलं ह्याच्यामध्ये घालू. हे बघा, ह्याच्यात दही आणि वाटण एकत्र केलं होतं मी बेसन पीठ घालून. आता हे आपण कढईमध्ये घालूया. हे बघा, पाणी घालते. कढी आपल्याला जास्त पातळ नाही करायची, थोडी घटच ठेवायची. आता ह्यामध्ये मी मीठ घालते. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. आता गॅस वाढवते. आता आपल्याला कढी जास्त शिजून नाही द्यायची, पाच मिनिट शिजून द्यायची आणि ह्याला उकळी नाही येऊन द्यायची. उकळी जर आली तर आपली कढी फाटते. त्याचं काय होतं, दही एक साईडला होतं आणि पाणी पाणी एका साईडला होतं. पाच मिनिट आपल्याला ह्याला सतत हलवत राहायचंय. कढीला कधीच उकळी येऊ द्यायची नाही. हे बघा, कढीला उकळी यायला लागली आहे, म्हणून मी आता गॅस कमीवर करते. कढी म्हणजे भातासोबतही खूप छान लागतात आणि भाकरीसोबतही छान लागतात. ह्या पद्धतीने तुम्ही कढी बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. हे बघा, कढी आपली झालेली आहे. मी आता गॅस बंद करते आणि आपल्याला भजे ह्यामध्ये लगेच नाही घालायचे. कढी आपण पाच मिनिट थंड होऊन देऊ आणि नंतर आपण ह्यामध्ये भजे घालूया. हे बघा, आपली कढी आता थंड झालेली आहे. मी ह्यामध्ये आतले भजे घालून घेते.
हे बघा, अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या रेसिपीला लाईक करा.